विरार पश्चिमेच्या पद्मावती नगर परिसरात गॅस सिलेंडर लिकेज होऊन स्फोट झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास सदरची ही घटना घडली आहे. यात आई आणि मुलगा दोघेही होरपळून जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विरार पश्चिमेच्या पद्मावती नगर परिसरात गोल्डन ओक नावाची इमारत आहे. या इमारतीच्या ए विंगमधील तिसऱ्या मजल्यावरील 301 सदनिकेमध्ये पवार कुटुंब राहते. त्यांच्या घरात गुरुवारी सायंकाळच्या सुमारास अचानकपणे सिलेंडर लिकेज होऊन भीषण स्फोट झाला. या स्फोटात आई आणि मुलगा हे दोघेजण होरपळून गंभीर जखमी झाले. आई देवीना पवार वयवर्षे 43 आणि मुलगा सिद्धेश सुरेश पवार वयवर्षे 19 अशी जखमी झालेल्यांची नावे असून तातडीने त्यांना विरार येथील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच वसई विरार महानगरपालिकेचे अग्निशमन दल व Bolinj पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. गॅस लिकेज झाल्यानंतर आग लागून त्याचा स्फोट झाला असावा असा अंदाज पालिकेच्या अग्निशमन दलाने वर्तवला आहे.
इकडे आता पद्मावती नगरमध्ये गोल्डन ओक या बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर भीषण स्फोट झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन व्यक्ती, एक आई आणि त्यांचा मुलगा गंभीर जखमी झालेले आहेत. 70 ते 80% भाजलेले आहेत. त्यांना त्वरित आता रुग्णालयात पाठवलेलं आहे त्यांना. आपले वसई विरार महानगरपालिकाचे अग्निशामक दल इकडे पोहोचलेलं आहे. पोलीस कर्मचारी सर्व इकडे आलेले आहेत. एवढा भीषण स्फोट झाला त्याच्यामुळे पूर्ण परिसरात भीतीचं वातावरण एक निर्माण झालेलं आहे इकडे.
कशी आग होती काय?
सिलेंडरचा स्फोट झाल्याची आतापर्यंत खबर आलेली आहे. एसी आणि सिलेंडरचा स्फोट झालेला आहे.
कशी परिस्थिती होती?
परिस्थिती अशी आहे की एकदम भीषण स्फोट झाल्यामुळे पूर्ण परिसरात एकदम भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
जय महाराष्ट्र. माझं नाव आर्यन हरड, पद्मावती नगर येथे रहिवासी. मला जसंच विश्व हिंदू परिषदचे आमचे कुलभूषणजी मोरे यांनी जसं सांगितलं की गोल्डन ओकमध्ये आग लागलेली आहे आणि वस्तुस्थिती जाऊन पाहिलं तर तिकडे बघितलं सिलेंडर ब्लास्ट झालेलं आहे आणि बाहेर पूर्ण आग लागली होती आणि आगीच्या दोघात पूर्ण सर्व धावपळ चालू होती. आणि मी वरती गेल्यानंतर त्यावेळेस विजय जे तिकडे होते आणि दर्शन गोपी आपल्याला आशिष बुटे आणि आम्ही वरतून आणि त्याच्यानंतर फायर ब्रिगेडला फोन केला आणि पोलिसांना देखील फोन केला. एमर्जन्सीला फोन केल्यानंतर तिकडे पोलीसवाले आले, पण त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स अवेलेबल नव्हती. त्याच्यानंतर 2-3 वेळा कॉल बॅक केल्यानंतर त्यांनी ॲम्ब्युलन्स पाठवली. ॲम्ब्युलन्स पाठवल्यानंतर यांना वरून उतरण्यात आलं आणि संबंधित गृहस्थाचं नाव देवीना पवार आणि सिद्धार्थ पवार असे हॉस्पिटलनंतर माहीत पडलं आम्हाला. हॉस्पिटल आल्यानंतर त्यांचा आता प्राथमिक उपचार चालू आहे, पण हॉस्पिटलला सांगितलं, असं सांगितलं संजीवनी हॉस्पिटलमध्ये की त्यांना पुढे न्यावं लागेल. परिस्थिती गंभीर आहे आणि 70% जवळ भाजलेले आहेत ते.
कशा पद्धतीचा स्फोट होता हा?
हा गॅस सिलेंडरचा स्फोट होता. आतमध्ये पूर्ण घर आग लागली होती, पूर्ण फर्निचर पूर्ण जळलं होतं. तिकडे वस्तुस्थितीवरती सुरुवातीला फायर ब्रिगेड नव्हतं. त्यावेळेस आमच्याच काहीतरी सोसायटीच्या लोकांनी, तिकडच्या राहणाऱ्या रहिवाशांनी बाल्टीतून पाणी आणून तिकडे आग विझवली. त्याच्यानंतर फायर ब्रिगेडवाले आले आणि बाहेरून आग विझवण्यात आली.
घटना घडली. मला आता फोन आला, आमचे उपशहर प्रमुख आर्यन आरड यांनी फोन केला की पद्मावती नगर गोल्डन ओक येथे घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय आणि त्या स्फोटात दोन जखमी झाले, एक आई आणि त्यांचा मुलगा, हे दोघेही जखमी झाले आणि त्यांना संजीवनीला प्राथमिक उपचारासाठी इकडे घेऊन आले. आता संजीवनीमध्ये त्यांचा प्राथमिक उपचार केलेला आहे. मी आमच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाला फोन करून मुंबईमध्ये त्यांची व्यवस्था या तर कस्तुरबा रुग्णालय किंवा KEM मध्ये आपण करू शकतो अशी व्यवस्था केलेली आहे. आता इकडनं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून त्यांना मुंबईला नेण्यात येईल.
कशी परिस्थिती आहे? किती टक्के भाजली?
डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार, डॉक्टरांच्या सांगण्यानुसार 90% भाजल्याची त्यांची हे दिलेली आहे, डॉक्टरांनी चिठ्ठी दिलेली आहे. त्यात घरगुती सिलेंडरच्या ब्लास्टमुळे दोघांनाही, आई जास्त गंभीर दुखापत आहे, त्यांना जास्त भाजलेले आहेत. मुलगा परिणामी कमी आहेत, तरी पण ते 70% वर भाजलेले आहेत असं कळलं.